बालमित्रांनो, आपण हा स्वाध्याय पाहणार आहोत. पहा, प्रश्न पहिला, जोड्या जुळवा. गळ्यांत, गळ्यांतला कशाची जोडी लागेल? गळ्यामध्ये काय होतं? गळ्यामध्ये होत्या कवड्यांच्या माळा, बरोबर. नंतर शिंगावर काय होतं? शिंगावर होतं रुपेरी बेगड. आणि पाठीवर काय होतं? पाठीवर होत्या झुली. शाबास. आता पाठामध्ये जसं खुळखुळ हा शब्द आलेला आहे, असे तुम्हाला खूप शब्द, नवीन शब्द तयार करायचे आहेत किंवा शोधायचे आहेत. खुळखुळ, जुळजुळ, आहे की नाही, असे खूप शब्द शोधून काढायचे आहेत. आता पोळा या सणाला बेंदूर म्हणतात. हा सण तुम्ही कसा साजरा करता ते तुम्ही लिहायचं आहे आणि या सणाची माहिती लिहून आणायची आहे. तसंच ह्या बेंदूर सणाबद्दल तुम्हाला प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. पहा, आता या पाठामध्ये आणखीन काय आपण शिकणार आहोत? प्रश्नचिन्ह. म्हणजे प्रश्नाचं वाक्य आलं की त्या वाक्याच्या शेवटी हे चिन्ह देतात, याला प्रश्नाचं चिन्ह म्हणतात, प्रश्नचिन्ह. बघा, बैलाच्या शिंगावर काय चमकत होते हा प्रश्न आहे. काय चमकत होते, होतेच्या पुढं प्रश्नचिन्ह आहे. बैलांच्या गळ्यात काय घातले होते हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या शेवटी हे प्रश्नाचं चिन्ह दिलेलं आहे. असं ज्यावेळेला प्रश्नाचं वाक्य असेल त्यावेळेला प्रश्नाचं चिन्ह काढायचं असतं. प्रश्न सहावा, यामध्ये पहा विरोधार्थी शब्द त्यांच्या जोड्या दिलेल्या आहेत. दिवस, रात्र, धाडसी, भित्रा, मागे, पुढे, वर, खाली. वरील शब्दांना विरुद्धार्थाचे शब्द असं म्हणतात, कारण एक शब्द दुसऱ्या शब्दाच्या विरुद्ध अर्थ सांगतो. खालील शब्दांचे सुद्धा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द सांगायचे आहेत. विरुद्धार्थी शब्द म्हणजे एक शब्द दुसऱ्या शब्दाचा विरुद्ध अर्थ सांगतो, त्यावेळी तो विरुद्धार्थी शब्द होतो. जसं शहर, शहरला विरुद्ध झालं गाव, आहे की नाही, खेडेगाव. कमी, कमीला विरुद्ध झालं जास्त. उठणे, उठणेला विरुद्ध झालं बसणे. हसणे, हसणेला विरुद्ध झालं रडणे.
पहा, तुम्हाला प्राण्यांची, पक्ष्यांची, झाडांची, फुलांची, फळांची अशी वेगवेगळी नावं लिहिता येतात. परंतु आता आपण पाहिलं असेल या पाठामध्ये, धाडसी मुकुंद या पाठामध्ये काय होतं, म्हैस गाव असं नाव होतं. म्हणजे प्राण्याच्या नावावरून गावाचं नाव होतं म्हैस गाव. असं प्राण्याच्या नावाचं गाव, पक्ष्यांच्या नावाचं गाव, झाडांच्या नावाचं, फुलांच्या, फळांच्या नावाचं गाव असतं. आणि अशा नावापासून गावांची नावं जी तयार होतात अशी नावं, जसं बोरगाव आहे की नाही, म्हैसगाव, अशी नावं तुम्हाला लिहायची आहेत. आणि या आणखीन पाठामध्ये काय आलेलं होतं, वेगवेगळी वाद्यांची नावं आलेली आहेत, जसं ढोल, ताशा, सनई आहे की नाही, अशी वेगवेगळ्या वाद्यांची नावं तुम्हाला शोधून लिहून आणायची आहेत, त्यांची चित्र जमवायची आहेत. मग त्यामध्ये हार्मोनियम असेल, तबला असेल, खंजिरी असेल, डग्गा असेल, टाळ असेल, मृदुंग असेल, अशी वेगवेगळी वाद्य, बासरी असेल, ढोल, पडघम, वेगवेगळी वाद्य, जेवढ्या वेगवेगळ्या वाद्यांची तुम्हाला चित्र पाहायला मिळतील आणि ती चित्र जमवायची आणि चित्र आणि वाद्याचं नाव असा तुम्ही एक संग्रह करायचा. लक्षात आलं? ठीक आहे. तर हा स्वाध्याय उद्या येताना लिहून आणा. ठीक आहे.